छत्रपती SAMBHAJINAGARच्या वाळूजमध्ये चार दिवसा अगोदर एक व्यापाऱ्याचा गोळी झाडून खून झाला होता. त्या खुनाचा उलगडा करण्यात शहर गुन्हे शाखेला यश आले आहे. या प्रकरणात अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली असून ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेल्या police head constable Rameshwar Kale यानेच आपल्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून व्यापारी सचिन नरोडे यांना संपवले. ग्रामीण दलात कार्यरत असलेला हेड कॉन्स्टेबल रामेश्वर काळे यांच्यासोबत अजून एका साथीदाराला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली. मागील अनेक दिवसापासून व्यापारी नरोडे यांच्या मागावर आरोपी पोलीस हा फाळत ठेवून होता. रविवारी रात्री साजापूर परिसरातील वीज गुल झाली होती. त्याचा अंधाराचा फायदा घेत आरोपीने कपाळावर गोळी झाडून व्यापाऱ्याला संपवले. विशेष म्हणजे हा हेड कॉन्स्टेबल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एका कारवाईत निलंबित झाला आहे, तर त्याच्यावर तीनशे चोपन्न प्रमाणे देखील गुन्हा दाखल आहे. पोलिसांमधीलच हा गुंड पोलिसांनी शोधल्याच्या घटनेची चर्चा सध्या छत्रपती SAMBHAJINAGARमध्ये सुरू आहे.
सतरा मार्च रोजी अ, अ, साजापूर शिवारामध्ये M I D C Waluj police स्टेशनच्या हद्दीमध्ये सचिन साहेबराव नरोडे यांचा अ, एका अ, अज्ञात आरोपींनी अ, निर्घृणरित्या बंदुकीची गोळी झाडून अ, खून केलेला होता. त्या संदर्भाने अ, माननीय पोलीस आयुक्त अ, लोहिया सर आणि क्राईम टीम तसेच M I D C Waluj police स्टेशनची टीम यांना तपासात अ, सांघिकरित्या यश आलेले आहे. तर त्या तपासाचा उलगडा केला असता अ, रामेश्वर काळे आणि लक्ष्मण जगताप या दोन आरोपींनी अ, अ, सचिन साहेबराव नरडे नरोडे याचा खून केल्याची माहिती आमच्या प्राथमिकरित्या समोर आलेली आहे. रामेश्वर काळे याने न- त्याच्या पत्नीशी असलेले अनैतिक संबंध अ, याचा.